ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्याकडे एक प्रश्न घेऊन काल व्यक्ती आली. तो प्रश्न असा होता की मला सर्व काही गोष्टी आहेत, पैशाची अडचण नाही, सर्व म्हणजे घर दार सगळं सर्व व्यवस्थित आहे, परंतु मला समाधानच वाटत नाही. तर काय दोष आहे हे सांगा म्हटले, तर त्याच्यावर काहीतरी उपाय सांगा. <clears throat> तर मंडळी, तुम्हाला सांगतो, त्यांना काय सांगायचं सांगितलं, पण तुम्हाला बी सांगतो, तुम्हाला सर्व गोष्टी आहेत, पैसा आहे, तुमच्याकडे काय उपभोगणाऱ्या वस्तू आहेत, सर्व आहे, परंतु समाधान नाही. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये समाधान जर वाटत नसेल तर खूप वेळा तुमच्या जागेमध्ये दोष असतो. आता दोष हा वेगवेगळ्या प्रकारे असतो. खूप वेळा <clears throat> तुम्हाला माहिती नसतं, पूर्वी तुम्ही कुणाची जागा घेतली असेल, तिथं काहीतरी झालेलं असतं, कुणी आत्महत्या केली असते अथवा <clears throat> काहीतरी प्रकार झालेला असतो. अगर ती जागा कोण्यातरी निपुत्रिकाची, त्याला कुणी नाही अशा व्यक्तीची जागा असू शकते. तसं जरी प्रकार नसेल तरी त्या जागेमध्ये कुणी स्मशानातलं काही साहित्य आणून पुरलेलं सुद्धा असू शकतं. त्यावेळेस आपल्याला असा त्रास होतो. खूप गोष्टी असतात पण घरामध्ये समाधान लाभत नाही, अजिबात समाधान लाभत नाही. मग अशा वेळी आपल्याला काय करावं लागेल? सोप्या सोपा तोडगा मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये समाधान वाटत नसेल, रखरखपणा वाटत नसेल, प्रसन्नता वाटत नसेल, तर <clears throat> त्यावेळेस प्रथम आपल्या घरामध्ये आता सध्या चैत्र महिना चालू आहे, तर या चैत्र महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये नवनाथ जो कथासार ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण करायचं.
तुम्ही <clears throat> तुमच्या तुमच्या पद्धतीनं करा, तुम्हाला जसं जमन तसं करा. 4-5 तुम्हाला जसे उरकतेल ना अध्याय त्या पद्धतीनं करा. जर तुम्हाला त्या ग्रंथात असते कसं पारायण करायचं त्याविषयी माहिती पण असते. अथवा तुम्ही एक समजा 40 दिवसासाठी बी पारायण करू शकता, एक एक अध्याय करून बी. तुमच्या तुमच्या कामाच्या ह्यानं करा. फक्त ते पारायण करताना एवढंच एक पथ्य पाळा की तुम्ही ज्या वेळेस नवनाथ ग्रंथाचं पारायण करता त्यावेळेस तुम्हाला दूर जाता येणार नाही. जो पारायण करतो त्या व्यक्तीला दूर म्हणजे आता <clears throat> पूर्वी कसं होतं, गावाचा शिव ओलांडून जाता येत नव्हतं. आता शिव लक्षातच यायचा नाही आपला, कारण शहरामध्ये तर कळतच नाही कुठवर पसारा पसरलेला आहे. खेड्यात कळतं ते शिव वगैरे हद्द थोडक्यात. पण शक्यतो दूर जायचं नाही. <clears throat> एक ग्रंथ वाचन करताना तुमच्याकडे एक जे अंगावर कपडा, नवीन कपडा अंगावर धारण करायचा, म्हणजे लुंगी वगैरे गुंडाळायची, रुमालवर टाकायचा, <laughs> नवीनच असावा आणि <clears throat> तिथला परिसर स्वच्छ असावा. कुण्या स्त्रियांची शिवाशिव वगैरे मासिक पाळीमधले वगैरे अशा गोष्टी असतात, ते तिथं सांभाळून आणि शुद्ध मनानं पवित्र भावनेनं या ग्रंथाचं पठन करा, पारायण करा. प्रत्येक जी नात जन्मतात त्यावेळेस श्रीफळ फोडा. व्यवस्थित पूजा आरती म्हणजे आरती ही सगळी शेवटी करून घेत जा. जे त्याच्यामध्ये ओढे प्रसादाला सांगितलेत ते पण करा, म्हणजे व्यवस्थित करून घ्या. यामुळं काय होतं, यामुळं ही जी बाधा वगैरे काही जी गोष्टी असतात घरामध्ये त्या होत नाहीत. भूतबाधा वगैरे काही असेल ते दूर होतं. आणि हे करत असताना गुरुचरित्र सुद्धा पारायण करता येतं ते अथवा हे. तर <clears throat> तुम्हाला घरामध्ये सर्व गोष्टी असताना सुद्धा समाधान जर वाटत नसेल तर ही गोष्ट करायची. आणि नियमितपणे घरामध्ये दर आमोशाला नारळ श्रीफळ फोडायचं. आणि पित्रांसाठी नैवेद्य ठेवायचा.
अजून महिलांना सुद्धा सांगतो की घरामध्ये तुम्ही स्वयंपाक करताना तीन नैवेद्य तयार करत जा, एक देवाला, एक कुत्र्याला, एक गाईला, असं चारत जा. नियमितपणे देवापुढे दीप लावा जा सकाळ संध्याकाळ. या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला प्रसन्न वाटेल. जर घरामध्ये धार्मिक वळण, पूजा पाठ या गोष्टी केला तर घरात प्रसन्नता वाटते. आता प्रश्न काय आहे, काही मंडळी इतर ज्यांना समजा ह्या गोष्टी, तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, पण तुमचा धर्म तुम्ही तुमचा सांभाळा, तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करा. बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रसन्न वाटेल. तुम्ही कितीही पैसे कमवले, काही केलं, तुम्ही जर धार्मिक देवावर जर विश्वास नसेल तुमचा, तर तुम्हाला कधीही प्रसन्न समाधान वाटणार नाही. लक्षात ठेवा. कोणत्याही बी तुम्ही देवावर, मी म्हणत नाही की ह्याच देवावर करा, तुम्ही तुमच्या तुमच्या तुम्हाला आवडत त्या करा, पण देवावर श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. तुम्हाला आनंद वाटेल एवढंच. माझी तब्येत ठीक नाही म्हणून हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी.